दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. शिक्षकांनी शाळेमध्ये येताना नेमका कोणता पेहराव करावा याबाबत शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी नियमावली जाहीर केली. यामध्ये शिक्षकांनी जीन्स घालण्यावरती बंदी घातली आहे. परंतु शाळा आणि शिक्षकांच्या अनेक समस्या प्रलंबित असतानाही शासन अनावश्यक शासन निर्णय पारित करत आहे. अनेक शाळांच्या मध्ये शिक्षक कमी आहेत, त्यांची भरती करण्यात यावी. शाळांना वेतनेतर अनुदान द्यावे. शाळांना आवश्यक भौतिक सुविधा पुरवण्यात याव्यात. सातत्याने अनावश्यक ऑनलाईन माहिती मागवण्यात येऊ नये. शिक्षकांना शालाबाह्य कामे देऊ नयेत. यासारखे अनेक प्रश्न प्रलंबित असताना आणि शिक्षक समाजमान्य पेहराव करूनच शाळेत जात असताना अशा पद्धतीची बंधने घालणे योग्य नाही. जागतिक पातळीवर शिक्षणाच्या कक्षा रुंदावत आहेत. ऑनलाईन शिक्षण, कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या बाबींचा वापर एकविसाव्या शतकात होत आहे. अशा परिस्थितीत शिक्षकांच्या जागतिक पातळीवर शिक्षणाच्या कक्षा रुंदावत आहेत. ऑनलाईन शिक्षण, कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या बाबींचा वापर एकविसाव्या शतकात होत आहे. अशा परिस्थितीत शिक्षकांच्या पेहरावावरती बंधन घालणे हे काळाला धरून नाही. यापूर्वी शासनाने वर्ग शिक्षकाचा फोटो वर्गात लावण्याबाबतचे आदेश दिले होते. याही आदेशाला शिक्षकांनी विरोध दर्शवत वर्गामध्ये फोटो न लावण्याचा निर्णय घेतला व शासन निर्णय हाणून पाडला आहे. याच प्रकारे आज सर्व शिक्षकांनी शाळांमध्ये जीन्स पॅन्ट परिधान करून शासनाच्या ड्रेस कोडबाबतच्या आदेशाला विरोध नोंदवला आहे. यावेळी बोलताना कोल्हापूर महानगरपालिकेच्या टेंबलाईवाडी विद्यालयाचे मुख्याध्यापक विलास पिंगळे म्हणाले की शाळेमध्ये शिक्षक कमी आहेत. शाळांना भौतिक सुविधांची आवश्यकता आहे. शाळांना लिपिक सेवक यांच्या आवश्यकता आहेत. असे असताना शासनाने हे पेहरावाबाबतचे अनावश्यक आदेश काढून शासनाला काय साध्य करायचे आहे? खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे म्हणाले की शिक्षक शाळेत जात असताना समाजमान्य पेहराव करूनच जात असतात. सध्या आपण ग्लोबलायझेशनच्या युगात आहोत. शिक्षण आणि समाजात प्रचंड प्रगती होत असताना आपण कोणत्या मानसिकतेत जगत आहोत याचा विचार करणे आवश्यक आहे. शिक्षकांच्या पेहरावाबाबत आदेश काढणे याला आमचा तीव्र विरोध राहील. यावेळी रवींद्र नाईक, संदीप डवंग, सचिन कांबळे, भानुदास गाडे, सुहास सुतार आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
शासनानं नुकताच शिक्षकांना ड्रेस कोड लागू करणारा जी आर केलेला आहे. त्यामध्ये ज्या शिक्षकांनी कसा पेहराव करावा या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं हा हा जी आर अनावश्यक आहे. या या बाबींकडे शासनानं लक्ष देण्यापेक्षा शाळांमध्ये शिक्षक कमी आहेत, शाळांमध्ये शाळांच्या भौतिक सुविधांसाठी काही निधी देणं गरजेचं आहे. या गोष्टी न करता शासन न नको त्या गोष्टीला महत्त्व देऊन ज्या सोयीसुविधा आहे त्या टाळत आहे असा आमचा आक्षेप आहे. त्यामुळं शासनानं जो ड्रेस कोडचा जो जी आर लागू केलेला आहे तो तात्काळ मागं घ्यावा आणि शासनाला शासनानं शाळांमध्ये शिक्षक भरती करावी, शा भौतिक सुविधांसाठी निधी द्यावा, एवढी ही शासनाला आमची विनंती आहे आणि हा आदेश तात्काळ मागं घ्यावा.
शासनानं अनेक शिक्षकांचे आणि शिक्षणाचे प्रश्न प्रलंबित असताना शिक्षकांच्या पेहरावाबद्दल जो काही आदेश जारी केलेला आहे तो अनावश्यक आहे. शिक्षकांना रोज अनावश्यक अशी माहिती मागवली जाते, ऑनलाईन माहिती मागवली जाते. एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असताना सातशे ते आठशे जी आर काढले जातात, अनेक प्रकारची शालाबाह्य कामं लावले जातात. या सगळ्या गोष्टी कमी करणं हे महत्त्वाचं असताना शासनानं शिक्षकांच्या पेहरावरती या ठिकाणी जी आर काढलेला आहे. शिक्षक हा नेहमीच समाजमान्य अशा पद्धतीचा आपला जो पेहराव आहे तो शाळेत करून जात असतो. आजपर्यंत कुठल्याच शाळेमध्ये अशी तक्रार आलेली नाही की एखादा शिक्षक चुकीच्या पद्धतीनं शाळेमध्ये कपडे घालून आलेला आहे. हे अनावश्यक अशा पद्धतीचे जी आर काढून शासनाला काय साध्य करायचं आहे हे आम्हाला अजून कळालेलं नाही. आम्ही या सगळ्या शासनाचा धोरणाचा निषेध करतो आणि Maharashtra मध्ये ज्यापूर्वी यापूर्वी शासनानं जसा शिक्षकाचा फोटो वर्गात लावायचा, जसा शिक्षक गुन्हेगार आहात अशा पद्धतीची भूमिका घेतली होती आणि शिक्षकांना वर्ग शिक्षक म्हणून माझा फोटो वर्गात लावावा, मुलांना कळावं की हा वर्ग शिक्षक आहे. कारण शिक्षक तर चोवीस तास मुलांच्या समोर असणार आहे, त्याची फोटोची आवश्यकता नाही, म्हणून आम्ही तोही जी आर शासनाला रद्द करायला भाग पाडलं आणि हाही शासनाला जी आर आम्ही रद्द करायला भाग पाडू. या कुठल्याही प्रकारच्या जी आरचं आम्ही पालन करणार नाही अशा पद्धतीचा निर्णय आम्ही आज संघटनांनी घेतलेला आहे. म्हणून आजचा दिवस सर्व शिक्षकांनी शाळेमध्ये जीन्स घालून या घटनेची, या जी आरचा निषेध नोंदवलेला आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.